केक खायला आवडतो आणि घाबरता की सारखा सारखा केक नको, हा आजचा केक आहे तो तुम्ही सारखा सारखा बनवाल. का बरं माहिती आहे का? कारण हा आहे गुळाचा आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेला केक. एकदम स्पॉन्जी, सॉफ्ट आणि चॉकलेट केक कोणाला आवडत नाही असं कोण आहे का? तर हा केक तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि मुलांनाही देऊ शकता आणि टेन्शनही घ्यायची गरज नाही, कारण हा केक असणार एकदम हेल्दी. तर मी इथं केक बनवण्यासाठी पहिल्यांदा पन्नास ग्रॅम डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतली, त्यात तीन टेबलस्पून मी तूप टाकले. तूप किंवा बटर घाला किंवा तेल घातलं तरीही चालेल, पण शक्यतो तुपाचाच वापर करा. वन फोर्थ कप दूध घातले आणि याला मी काय केलं आहे, मायक्रोवेव्हला एक मिनिटासाठी लावून घेतलं आहे, कारण आपल्याला चॉकलेट करायचे आहे मेल्ट. जर मायक्रोवेव्ह नसेल तर चॉकलेट अगोदर मेल्ट करून घ्या आणि नंतर मग ते बाकीचं सगळं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता इथं छान अशी चॉकलेट आपली मेल्ट झालेली आहे. माझ्याकडं कोको पावडर नव्हती म्हणून मी चॉकलेटचा वापर केला आहे. जर कोको पावडर असेल तर चॉकलेट नाही टाकली तरीही चालेल. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे गुळाची पावडर. आता ही गुळाची पावडर कुठंही मिळते आणि जर नाहीच भेटली तर तुम्ही गूळ किसणीने किसून देखील घालू शकता. मेजरमेंट सगळं मी दिलेलं आहे. आता बघा, केक बनवते किंवा किचनमध्ये काही बनवते आणि असा पचका होईल म्हणजे होणार नाही असं कधी माझं होणार नाही. तर चाळणी त्या चॉकलेटमध्ये डीप झाली, पण ठीक आहे, एवढं तर चालतंच. मी चाळणीमध्ये एक कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं. आता हे जे आपण नॉर्मल पोळ्या बनवतो दररोजच्या तेच गव्हाचं पीठ आहे. त्यात नंतर बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि थोडंसं मीठ घालून ह्याला छान मिक्स करून घेऊयात. आता दूध पहिल्यांदा जेवढं घातलं होतं तेवढं पुरणार नाही, अजून वन फोर्थ कप आपल्याला अजून दूध लागेल. तर मी इथं वन फोर्थ कप वापरते. जर तुम्हाला अजून एक दोन चमचे एक्स्ट्रा लागले, माझा जो पिठाचा चाळ हो म्हणजे पीठ होतं ते जरा थोडंसं मोठ्या साईजचं होतं, तुम्ही पाहिलंच असेल चाळताना पण त्याचा चाळ निघाला. तर एक्झॅक्टली एवढं पण म्हणजे अर्धा कप दूध तुम्हाला नक्कीच लागेल. तर ह्याला छान असं मिक्स करून मिक्स करायचं, जास्त पण असं मिक्स करायचं नाही. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता अजून, किंवा चॉकलेट आहेत ते टाकू शकता, अजून छान केक बनेल. मी हा केक टीन याच्या अगोदर तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, कारण मी वेगवेगळे केक बनवते आणि खूप मोठा केक एकच केक खावासा वाटत नाही, म्हणून अशा प्रकारे छोटासा मी एक केक टीन मागवला आहे आणि त्याच साईजचं म्हणजे त्या केकच्या ह्याचंच मी बॅटर बनवलेलं आहे. जर मोठ्या साईजचा केक बनवायचा असेल तर तुम्हाला साहित्य डबल करावं लागेल. तर इथं मी पहिल्यांदाच तूप लावून ग्रीस केला होता तो केक टीन आणि ह्यात बॅटर टाकले आणि वरतून मी गुळाची पावडर टाकले, कारण केक छान दिसावा म्हणून. चॉकलेट असेल तर तेही तुम्ही ग्रेट करून टाकू शकता. तर मी मायक्रोवेव्हला बेक केलेलं आहे सात आठ मिनिटासाठी. तुम्ही गॅसवरतीही हा केक बेक करू शकता. आणि तुम्हाला माहिती आहे केक बेक कसा झाला ओळखायचा, एक टूथपिक घालायची, किंवा एक चाकू घालायचा आणि बघायचं, जर चाकू क्लिअर निघाला तर आपला केक शिजलेला आहे. तर हा मस्त असा केक माझा शिजलेला आहे आणि छान थंड देखील झालेला आहे. थंड झाल्यानंतर हा वरचा जो केकचा पार्ट आहे तो थोडासा हार्ड होतो आणि खालचा सॉफ्टच राहतो. नाहीतर म्हणाल की हार्ड कसं काय झालंय, म्हणजे तुम्हाला मी कापताना दाखवते की थोडासा हार्ड, पण खालचा तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट एकदम स्पंजी असा केक बनलेला आहे. तर हा केक तुम्ही नक्कीच मुलांना देऊ शकता आणि तुम्हाला टेन्शनही येणार नाही, कारण आपण घरचं सगळं साहित्य टाकलेलं आहे आणि तूप वापरले, गव्हाचं पीठ वापरले, गूळ वापरले, त्यामुळे हा केक तुम्ही नक्कीच बनवू शकता. किंवा याचे कपकेक्स देखील तुम्ही बनवून ठेवू शकता. म्हणजे आता मुलांचे स्कूल चालू झाली की मग काही ना काही आजकाल टिफिनमध्ये तर काय वेगवेगळ्या व्हरायटी मुलांना आवड आवडत असतात, त्यावेळेस हा केक नक्की बनवा. किंवा घरात वयस्कर माणसं असतील ते हे, हे हा केक हेल्दी म्हणून हा केक खाऊ शकतो. तर याला मी असं कट केले आणि कट करताना तुम्ही पाहू शकता वरती थोडासा हार्ड आहे पण खाली एकदम सॉफ्ट असा केक झालेला आहे. तर बिंदास्त हा केक बनवा आणि एन्जॉय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ किंवा रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.